आम्ही आधारची टीम आज कराडमध्ये मतिमंद मुलांच्या पालकांना भेटण्यासाठी आलो होतो. इथे येण्याचं मूळ कारण अर्थात आधार तुम्हाला माहिती असेल की आधार तीनशे पस्तीस मतिमंद मुलांची गेली तीस वर्ष तळहायात काळजी घेते बदलापूर आणि नाशिक या ठिकाणी. आणि गेल्या रामनवमीला आम्ही सतरा एप्रिलला सातारा इथे मतिमंद मुलांची तळहायात काळजी घेण्यासाठी एक मोठा प्रोजेक्ट उभा केला आहे. आणि मला जेव्हा आम्हाला आमच्या टीमला जेव्हा असं कळलं की कराडमध्ये अशी काही सोय नाही आहे आणि मतिमंदत्व तर प्रत्येक गावात प्रत्येक ठिकाणी मतिमंद मुलं असतात, तर कराडच्या मुलांच्या पालकांसाठी आपल्या प्रोजेक्टची माहिती द्यावी आणि त्यांच्या मती मुलां म मतिमंद मुलाचं संगोपन त्यांनी आयुष्यात कसं केलं पाहिजे याचा आमच्या एक्सपिरियन्सवरून त्यांना थोडासा गायडन्स देण्यासाठी आम्ही इथे आलो होतो. या शाळेच्या देवधर सरांनी आमची मीटिंग अरेंज केली. साधारण त्रेपन्न पालक आले होते आणि त्यांनी मी त्यांना आपला प्रोजेक्ट बघायला बोलवलेला आहे. साताऱ्याला इथले पालक जॉईन होऊ शकतात किंवा मागे पुढे त्यांची इच्छा असेल तर आधार जसं साताऱ्याला नवीन प्रोजेक्ट सुरू केला आहे तसं आम्ही कराडला प्रोजेक्ट त्यांना सुरू करायला मदत करू शकतो. Thank you.